संजय राऊतांच्या भाषेत बोलायचं झालं तर त्या हाकेला मला सांगायचं आहे हा हाके हे <पीणा> मी ऑन रेकॉर्ड बोलतोय अरे हाके तुझ्या बापाला सांग तुझी जर बहीण शिल्लक असेल तुझी मुलगी शिल्लक असल तर एका बागवानाच्या घरी तुझा बाप सुरी घेऊन जाणार आहे का भाकर घेऊन जाणार आहे का आता ओबीसी मध्ये आहे ना बागवान मुसलमान जातातले छगन भुजबळाची एखादी जर नात असेल तर छगन भुजबळ एका गरीब नाभिकाच्या घरात सुयरीक भाकरी घेऊन जातोय का तुझ्या इथं तुम्ही ऑलरेडी ओबीसी आहेत ना हा वाघमारीची एखादी जर पूर्गे आहे तर तुम्ही नंदीवाल्याच्या घरी सुरी घेऊन जाणार आहे का भाकरी घेऊन एक दिवस असा येईल तू समोर ज्या दिवशी भेट तुला दोन थुबडीत नाही आणलं तर माझ्या बाप्पाचं नाव बदलणार अरे हाके तुला कळलं पाहिजे सुरिक हा पार्ट वेगळा आहे सुयरीख ही भाकर घेऊन आम्ही मराठा आणि कुंभ्याची आमची सुरीक होती अधिकृत होती धनगरांची धनगरांधनगरात आहे लक्षात घे धनगराची पूर्गी काय मुसलमानाच्या देत नाहीत बाकर घेऊन त्याला आंतरजातीय विवाह मानला आहे हा ओबीसी मधलं ज्या काही तीस चाळीस पन्नास साठ जाती ती, आहेत साडेतीनशे जाती आहेत हे एकमेकांच्याकडे काय सुईरी घेऊन जाते बाप मुली मुलीकड काय बोलतोस तू आके तुला अक्कल पाहिजे धनगरांच्या बाबतीत आम्ही कधीही ही वक्कडं बोललेलो नाही मी तर अभिमानानं मिरवलोय माझ्या गळ्यात धनगराने माळ घातलेली आहे तू मराठवाड्यात आमच्या असं जर काय पेरणी करत असेल तर तुझे प्रत्येक पत्ते खोलणार आणि काय व्हायचं होऊ द्या चला एकदा होऊन जाऊ द्या समोरासमोर लक्षांना माझ्या समोर यावं आणि सांगावं तुझी तू द्यायला तयार का आज मुसलमानाच्या लक्ष्मण हाकेंनी आता सभेमध्ये असं वक्तव्य केलंय की अकरा क्वालिफाईड आमची मुलं काढतो तुमच्या मुली द्या किंवा आता शहाण्णव कोळी असा काही मराठा राहिलेला नाही ओबीसी झालेला आहे यावर आपलं मत काय <coughs> संजय राऊतांच्या भाषेत बोलायचं झालं तर त्या हाकेला मला सांगायचंय हा हाके हे hey, मी ऑन रेकॉर्ड बोलतोय अरे हाके तुझ्या बापाला सांग तुझी जर बहीण शिल्लक असेल तुझी मुलगी शिल्लक असेल तर एका बागवानाच्या घरी तुझा बाप सुरी घेऊन जाणार आहे का भाकर घेऊन जाणार आहे का आता ओबीसी मध्ये आहे ना बागवान मुसलमान जातातली छगन भुजबळाची एखादी जर नात असेल तर छगन भुजबळ एका गरीब नाभिकाच्या घरात सुरी भाकरी घेऊन जातोय का तुझ्या इथं तुम्ही ऑलरेडी ओबीसी आहेत ना हा वाघमारीची एखादी जर पूर्ग आहे तर तुम्ही नंदीवाल्याच्या घरी घेऊन जाणार आहे का भाकरी घेऊन काय बोलतोय हाके अरे आजपर्यंत मी तुला हा, हाके म्हणून आदराने बोलत होतो पण तू माझ्या जातीच्या आणि आमच्या माया बहिणींच्या बाबतीत अपमानजनक बोलतोय एक दिवस असा येईल तू समोरच्या दिवशी भेट तुला दोन माझ्या बाप्पाचं नाव बदलणार अरे हाके तुला कळलं पाहिजे सुईरी खा पार्ट वेगळा आहे सुरी ही घेऊन आम्ही मराठा आणि कुंड्याची आमची सुयरीख होती अधिकृत होती धनगरांची धनगरा धनगरात झुतीये लक्षात घे धनगराची पूरगी काय मुसलमानाच्या देत नाहीत भाकर घेऊन त्याला आंतरजातीय विवाह मानला जाते हा ओबीसी मधल्या ज्या काय तीस चाळीस पन्नास साठ जाती आहेत साडेतीनशे जाती आहेत हे एकमेकांच्याकडे काय सुरी घेऊन जाते बाप मुली मुलीकड काय बोलतोस तू हा तुला अक्कल पाहिजे तुला कुणाच्या पंपावरचा चालू झालाय तू मला माहितीये कुणाच्या पैशावर तू एवढं बोलायला लागलास मला माहित आहे आणि सगळ्यात मूर्ख म्हणजे आमचा हा आमची नेते आहेत असल्या लोकांचं ऐकून घ्यायला लागलाय आम्ही लक्षात घ्या सांगतोय शांततेच्या मार्गाने आधी सांगायला लागलोय हा के तुमची ही फलतू बडबड बंद करा पुन्हा म्हणू नका की मराठ्यांनी माझ्यावर अन्याय केला मराठ्यांनी असं केला माझ्या एका धनगराच्या पोराला असं केला अरे धनगर समाजाला एक कळलं आता की तू आमच्या माता माऊलींच्या आणि आमच्या महिलांच्या अश्लाघ्य भाषा करायला लागलायस कधी तुझ्या आमच्या तिच्यावर आम्ही गेलेला नाही धनगरांच्या बाबतीत आम्ही कधीही वकडं बोललेलं नाही मी तर अभिमानानं मिरवलंय माझ्या गळ्यात धनगराने मला घातलेली आहे तू मराठवाड्यात आमच्या घेऊन असं जर काय पेरणी करत असेल तर तुझे प्रत्येक पत्ते खोलणार आणि काय व्हायचं ते होऊ द्या चला एकदा होऊन जाऊ द्या समोरासमोर माझ्या माझ्यासमोर यावं आणि सांगावं तुझी पूर्वी तू द्यायला तयार आहेस का आज मुसलमानाच्या चल